नमस्कार, सकाळ डिजिटलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी दिव्या हुरकट आणि आज आपण चर्चा करणार आहोत इरिटेबल बॉल सिंड्रोमवर आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजसी पाताडे खेडेकर मॅडम. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात आधी मी तुम्हाला मॅडमचं इंट्रोडक्शन करून देते. डॉक्टर राजसी या आयुशक्तीमध्ये प्रॅक्टिशनर आहेत आणि वेलनेस कन्सल्टंट देखील आहेत. नाडी परीक्षणमध्ये त्या तज्ज्ञ आहेत आणि गेली काही वर्ष त्या आयुशक्तीमध्ये काम करतायत, पण त्यांना 10 वर्षांचा आयुर्वेदाचा एक्सपिरियन्स आहे. मी पुढे प्रश्नांकडे वळते, पण पहिला प्रश्न खरं तर तुम्हाला विचारायचा आहे की हा इरिटेबल बॉल सिंड्रोम नेमका काय आहे आणि याला कसं ओळखायचं की इरिटेबल बॉल सिंड्रोम झाला आहे हे कसं कळणार?
IBS irritable bowel syndrome हा पचनसंस्थेच्या विकारापैकी एक आहे. ह्याच्यामध्ये मेनली 3 टाइप्स असतात की IBS constipation, IBS diarrhoea आणि मिक्स्ड. कॉन्स्टिपेशनमध्ये असं असतं की भरपूर जास्त गॅसेस असणं, पोट गच्च वाटणं, ब्लोटिंग होणं, मलावरोध होणं. डायरियामध्ये असं असतं की भरपूर जास्त दिवसभरात मोशन्स होत राहतात, त्यांची फ्रिक्वेन्सी जास्त असते, खूप वॉटरी मोशन्स होतात, आव पडल्यासारखं चिकट म्युकसी पदार्थ पण बाहेर जाऊ शकतात, खूप जास्त इंडायझेशन असतं. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये असं होतं की दोन्ही पण लक्षणं आपल्याला दिसू शकतात.
मॅम, जसं आत्ता तुम्ही सांगितलं की हा पचनासंबंधित आजार आहे, तर खरं तर पचनाचे प्रॉब्लेम आत्ता त्याला वयाची काही मर्यादा राहिली नाही आहे. लहान बाळापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच होतं. तर जे इरिटेबल बाउल सिंड्रोम आहे हे नेमकं कोणत्या वयोगटात जास्त आढळतं की लहानपणापासून मोठ्यांपर्यंत हे सगळ्यांमध्येच होतं?
ॲक्च्युली असं आहे की तारुण्यावस्थेत हे जास्त, म्हणजे एक 40 नंतर 45 नंतर जास्त होतं. पण आजकाल ड्यू टू स्ट्रेसफुल लाईफस्टाईल, तणावग्रस्त लाईफस्टाईलमुळे हे आजकाल लहान मुलांपासून अगदी पुढच्या वयोगटापर्यंतही होऊ शकतं. आणि आजकाल हे इतकं कॉमन झालं आहे की 5 पैकी एका माणसाला IBSचे कंडिशन ही असतेच, असं होऊनच जातं.
आणि हे नेमकं कशामुळे होतं, काय कारण असतं त्याची?
IBS होण्यासाठी असा कॉज एकदम आजपर्यंत अननोन मानला जातो. पण आयुर्वेदानुसार आपण असं पकडतो की चुकीच्या आहार विहारामुळे, चुकीच्या लाईफस्टाईलमुळे किंवा तणावग्रस्त लाईफस्टाईलमुळे भरपूर जास्त आमाचं आतमध्ये वृद्धी होते. आम म्हणजे एक नॉर्मल भाषेत सांगायचं झालं तर कचरा, टॉक्सिन्स. त्याच्यामुळे भरपूर जास्त दोष वाढतात बॉडीमधले आणि आपले जे इनर चॅनल्स असतात, स्रोतस असतात, ते खूप दूषित होऊन जातात. वात वाढतो शरीरातला आणि नॉर्मल जे आतड्यांचं फंक्शनिंग आहे, कार्य आहे, ते खूप खराब होऊन जातं. आणि फूड जे आहे, अन्न आहे, ते पूर्ण बॉडीमधून खूप जास्त फास्ट पाईपमधून बाहेर जातं आणि त्याच्यामुळे भरपूर जास्त मोशन्स होऊ शकतात. परत चुकीच्या लाईफस्टाईलमुळे किंवा कच्चं अन्न खाल्ल्यामुळे, वेळेवर न जेवल्यामुळे, न झोपल्यामुळे किंवा आधीचं अन्न पचलेलं नाही आहे आणि तरी पण आपण नेक्स्ट मील घेतो आहे, ते पण खूप चुकीचं आहे.
मॅम, जसं तुम्ही सांगितलं आता की स्ट्रेस हा मेन कॉज आहे IBSचा, तर नेमकं स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचं? कारण स्ट्रेस तर सध्या खूप वाढला आहे आणि लाईफस्टाईल पण खूप बिघडलेली आहे, तर त्यासाठी काय करू शकतो?
स्ट्रेससाठी आपण जसं मी आधी सांगितलं तसं की थोडे लाईट एक्सरसाइजेस महत्त्वाचे आहेत सकाळी, थोडं मॉर्निंग वॉक घेणं, मेडिटेशन करणं, ब्रीदिंग एक्सरसाइजेस करणं, अनुलोम विलोम प्राणायाम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण एक होम रेमेडी अशी करू शकतो की जे गाईचं तूप असतं ते थोडंसं गरम करून, हे आपला हा टेम्पोरल रिजन असतो, तर इकडे आपण 6 वेळा सर्क्युलर मोशनमध्ये हात फिरवून प्रेस करायचा. त्याच्यानंतर आपल्या नाभीमध्ये थोडंसं ते गाईचं तूप टाकायचं आणि पायाच्या खाली तळव्याला थोडं 5 ते 10 मिनटं मसाज करायचा जस्ट आपण झोपण्यापूर्वी. ह्याने बऱ्यापैकी आपल्याला शांत वाटतं, तर हेही आपण करू शकतो.
आणि याचे सिम्प्टम्स काय असू शकतात? म्हणजे मी कसं ओळखायचं की नेमकं आपल्याला IBSच आहे? कारण पचनाचा काहीही विकार झाला तर नॉर्मली डॉक्टरकडे पण आता हल्ली लोकं जात नाही आणि ते स्वतःच सांगून देतात की ॲसिडिटी झाली आणि ॲसिडिटीची टॅबलेट घ्यायची. तर आपल्याला IBS आहे हे कसं कळणार, याचे काय सिम्प्टम्स?
सर्वात प्रथम मला हे प्रेक्षकांना सांगायचं आहे की IBSमध्ये काही सेल्फ डायग्नोसिस करू नका. तुम्हाला जे पण जे सिम्पटम्स आहेत ते तुमच्या डॉक्टरांना किंवा तुम्ही आयुशक्ती वैद्यांशी संपर्क साधू शकता ह्याच्या रिलेटेड, कारण का सेल्फ डायग्नोसिस ह्याच्यामध्ये खूप डेंजरस ठरू शकतं. आणि IBS investigation करण्यासाठी काही असं प्रॉपर टेस्ट आहे असं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला डॉक्टरांशी संपर्क साधावा लागतो किंवा कन्सल्ट करावं लागतं. तर ज्याच्यामध्ये कॉन्स्टिपेशन आहे, ह्याच्यामध्ये खूप पोट गच्च वाटणं किंवा गॅस होणं, ब्लोटिंग होणं, खूप कडक संडासला होणं असं होऊ शकतं. त्याच्याशिवाय जर डायरिया आहे त्याच्यामध्ये सकाळच्या वेळेस जास्त मोशन्स होतात किंवा काही खाल्लं आपण तर परत लगेच आपल्याला असं वाटतं की इंडायझेशन आहे आणि परत आपल्याला वाटतं की संडासला जावं, असे सिम्पटम्स आढळून येतात.
मग आयुशक्ती नेमकं या आजारावर कशा प्रकारे उपचार करते? आयुशक्तीचा काय वेगळा अप्रोच आहे पेशंटसाठी की इरिटेबल बॉल सिंड्रोम जर झाला आहे तर आयुशक्ती असं काय उपचार करते की पेशंट्सने आयुशक्तीकडेच यावं?
आयुशक्तीमध्ये आपण पॉवरफुल 3R formula वापरतो यासाठी. त्याच्यामध्ये फर्स्ट R हा आहे की removal of your toxins, म्हणजे कचरा आपण शरीरातून पूर्णपणे बाहेर काढतो. सेकंड R असा आहे की रिस्टोअर. रिस्टोअर म्हणजे रिस्टोरेशन तुमच्या हेल्थचं, तुमचं मेटाबॉलिक सिस्टमचं किंवा तुमच्या पचन संस्थेचं रिस्टोरेशन करणं की परत परत हा आजार सारखा उद्भवू नये. आणि तिसरा आर म्हणजे रिन्यू. रिन्यू म्हणजे ज्याच्यामध्ये आपण रिज्युविनेशन करतो की आपल्या आहार विहारामुळे किंवा काही आपले हर्बल रेमेडीज आहेत, जे पॉवरफुल हर्बल फॉर्म्युलेज आहेत आपल्या आयुशक्तीचे, ते देऊन आपण पचन संस्थेची इम्युनिटी वाढवतो, रोगप्रतिकार क्षमता वाढवतो की हा आजार परत परत होऊ शकत नाही असं.
अच्छा. आणि यानंतर काही आपण घरी यासाठी काही करू शकतो का, की डॉक्टरांकडे जाणं आवश्यकच आहे? काही होम रेमेडी आहेत का याच्यात?
होम रेमेडी आहेत, जसं मी सांगितलं की IBSचे 3 प्रकार आहेत, तसं कॉन्स्टिपेशन, डायरिया आणि मिक्स्ड पण असू शकतं. तर कॉन्स्टिपेशनमध्ये आपण असं करू शकतो की एक चमचा गाईचं तूप गरम पाण्यासोबत सकाळी अनुशापोटी पिऊ शकतो, किंवा जसं एरंडेल असतं, कॅस्टर ऑइल, ते रात्री झोपताना एक चमचा आणि त्याच्यासोबत एक 4 ते 5 चिमूट आपण सुंठाची पावडर टाकून रात्री झोपताना गरम पाण्यासोबत घेऊ शकतो. त्याच्यामुळे जो मलावरोध असतो तो पूर्णपणे, म्हणजे सकाळी एक जे हार्ड स्टूल म्हणतो आपण, त्याचं कम्प्लीट इव्हॅक्युएशन होऊन जातं. आणि जर आपण डायरियाचा विचार केला तर त्याच्यामध्ये डाळिंब खूप छान प्रकारे काम करतं. तर डाळिंबाचा रस आपण एक 200 ml, एक अर्धा कप सकाळी अनुशापोटी पिऊ शकतो, किंवा डाळिंबाच्या सालाचा रस, थोडा कडवट असतो तो, पण एक सालांचा रस जसा आपण एक ग्लास करून घेतला आणि तो अर्धा ग्लास होईपर्यंत उकळवून तोही आपण गरम पिऊ शकतो असं.
आणि या डिसीजमध्ये काही पथ्य पाळावे लागतात का, की आपण काही गोष्टी आहेत ज्या नाही खायच्या किंवा ज्या सोडून द्यायच्या किंवा काही प्रमाणात खायच्या, असं काही आहे का?
सर्वात पहिले असं आहे बघा, आयुर्वेदानुसार आपण त्रय उपस्तंभ ज्यांना म्हणतो, जे आहार आहे, निद्रा आहे आणि ब्रह्मचर्य, त्यापैकी आहार हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर आहार, निद्रा आणि म्हणजे जसं म्हटलं की आयुर्वेदानुसार 80% आजार हे तुमच्या पोटापासूनच चालू होतात. त्यामुळे तुमची गट हेल्थ, मेन पचन संस्था जर चांगली नसेल तर बाकीचे दोष किंवा बाकीच्या गोष्टी लवकर उद्भवणारच आहेत. त्यामुळे आहाराला खूप जास्त प्राधान्य आपण आयुर्वेदानुसार देतो. त्याच्यामुळे जसं प्रॉपर शिजवलेलं फूड खायचं किंवा कालचं रात्रीचं शिळं अन्न खायचं नाही. IBSमध्ये आपण अजिबातच नाही खायचं अशा ज्या गोष्टी अवॉइडच करायच्या आहेत त्या म्हणजे गहू. गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा चिकट पदार्थ असतो, तो आतमध्ये जाऊन एकदम आतड्यांना चिकटतो आणि कचरा, टॉक्सिन्स तयार करतो. त्यामुळे गहू नाही. डेअरी प्रोडक्ट म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ, माव्याच्या मिठाई असतात ज्याने एकदम आपलं पचन संस्था, डायजेशन एकदम स्लो डाऊन होऊन जाते. त्याच्यानुसार मैदा किंवा बेकरी प्रॉडक्ट्स, कोणतं पण प्रोसेस्ड फूड किंवा शिळं अन्न म्हणतो ते खाऊ नये. त्याच्यामुळे एक शिजवलेलं कुक्ड फूड म्हणतो त्या प्रकारे, किंवा शिळं अन्न न खाणे किंवा भरपूर भाज्यांचा, फायबरचा समावेश असणं इम्पॉर्टंट आहे. फळं, रसांची फळं खाणं, सकाळी उठून सोक्ड ड्राय फ्रूट्स खाणं हे ह्याच्यामध्ये जास्त महत्त्वाचं आहे.
अजून एक प्रश्न असा आहे मॅम, की इरिटेबल बॉल सिंड्रोममध्ये Ayurveda कशाप्रकारे काम करतं आणि आयुशक्तीचे नेमके काय टूल्स आहेत की जे यात खूप फायदेशीर ठरतात आणि आयुशक्तीची एक उपचाराची जी प्रोसिजर आहे त्यामुळे पेशंट्सला खूपच फायदा झाला आहे?
आपण आयुशक्तीमध्ये एकदम इम्पॉर्टंट 6 टूल्स वापरतो, ज्याच्यामध्ये आहार, तुमचं म्हणजे विहार म्हणजे लाईफस्टाईल, आपण ह्याच्यामध्ये मर्मथेरपी करतो, आपले किचन रेमेडी जसं मी आधी सांगितल्याप्रकारे होम रेमेडी असतात आणि आपले पॉवरफुल हर्बल रेमेडीजसुद्धा आहेत आणि आपण पंचकर्म म्हणजे फुल बॉडी डिटॉक्सिफिकेशन करतो. तर ह्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की आहार विहाराला खूप जास्त प्राधान्य आहे. जर खूप इनिशियल स्टेजला IBS diagnose झाला तर आहार विहारानुसार आणि साध्या जे मी साधे होम रेमेडीज सांगितले आहेत त्याच्यानुसार सुद्धा हा 60 to 70% बरा होऊ शकतो. त्यामुळे क्रोनिसिटीमध्ये जाण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि जेव्हा प्रॉपर एक थोडेसे टॉक्सिन्स रिमूव्ह केल्यानंतर आपल्याकडे आपण डिटॉक्स करू शकतो, की आपण आयुशक्तीमध्ये एक मेन महत्त्वाचं टूल आहे की डिटॉक्स. त्यामुळे पूर्ण बॉडीमध्ये जसं वायू आणि पित्ताचं खूप जास्त खराब झालेले असतात, आपले दोष दूषित झालेले असतात, त्यांना मुळापासून बाहेर काढण्याचं काम आपण डिटॉक्सिफिकेशनमध्ये करतो.
अच्छा. आणि यात काही स्टेजेस असतात का? म्हणजे असं जसं काही लोकांना होतं की ॲसिडिटी, मग खूपच हायपर ॲसिडिटी झाली आहे, तर इरिटेबल बॉल सिंड्रोममध्ये असं काही आहे का की फर्स्ट स्टेजला ती असेल तर खूप इझिली रिकवर होऊ शकतो पेशंट आणि त्यानंतर ती वाढत वाढत गेली तर त्याला जास्त वेळ लागतो, असं काही होतं का? आणि जर असे काही पेशंट्स तुमच्याकडे येतात का की त्यांना असं वाटतंय की आपल्याला काहीतरी पचनाचा नॉर्मल प्रॉब्लेम झालाय आणि ज्यासाठी त्यांनी खूप दिवस गेले घरीच उपचार केलेत पण नाही झालंय बरं, म्हणून ते तुमच्याकडे आले?
IBSमध्ये असं आहे, जसं मी आधी सांगितलं की IBS खूप कॉमन झालं आहे आजकाल सगळ्या वयोगटांमध्ये आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुमची क्वालिटी ऑफ लाईफ खूप खूप खराब करून टाकते किंवा डे टू डे आपले जे नॉर्मल लाईफस्टाईल आहे किंवा आपलं नॉर्मल काम आहे त्याच्यामध्ये पण भरपूर पेशंटला खूप चॅलेंजेस फेस करावे लागतात जस्ट काही इनिशियल सिम्पटम्समुळेच. तर त्याच्यामध्ये जर खूप इनिशियल सिम्पटम्स असतील तर येस, आपण फक्त आहार विहारावरून आपण एक लाईफस्टाईल चेंजेस केले, एक डायटरी चेंजेस केले, त्याने खूप फरक पडतो. पण त्याच्यामध्ये एक असं आहे की आपण हर्बल रेमेडीज वापरल्या तर थोडा फास्ट फरक पडेल, बाकी काही
अच्छा. आणि जसं आपण आहाराबद्दल बोलतोय परत परत, तर ते वयोगटाच्या हिशोबाने किंवा सिम्पटम्सच्या हिशोबाने वेगवेगळे असतात आहार पेशंटसाठी, की एक सेम डाएट प्लॅन सगळेजण फॉलो करू शकतात?
नाही. आता आपण आयुर्वेदामध्ये आपण नाडी परीक्षा ही खूप महत्त्वाची मानली जाते. प्रत्येकाचं म्हणजे डिफर करतं प्रत्येक इंडिव्हिज्युअलपासून. त्यामुळे मी असं म्हणेन की आपण आयुशक्ती वैद्यांकडे प्रॉपर प्रकृती परीक्षण करून, नाडी परीक्षा करून जर आपण बघितलं तर प्रत्येकाचं वेगवेगळं डाएट दिलं जातं. कारण का रेमेडीज असं नाही आहे की प्रत्येकाला सिमिलर फॉर्ममध्ये असतील, कोणाला काही महिन्यापासून प्रॉब्लेम आहे, काही क्रोनिसिटी खूप 5 वर्षापासून आहे. तर अकॉर्डिंग टू that आपल्याला कस्टमाइज डाएट प्लॅन असतो आयुशक्तीचा वेगळा.
सगळ्यांसाठी एक वेगवेगळा डाएट प्लॅन असा. अगदी मॅडम, खरं तर मला एकदा प्रेक्षकांना सांगावं वाटेल की सध्या स्क्रीनवर तुम्ही जे नंबर पाहताय ते आयुशक्तीचे नंबर्स आहेत, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला पचनासंबंधी इरिटेबल बॉल सिंड्रोम्सचे सिम्पटम्स तुम्हाला दिसतात. आताच मॅमने सिम्पटम्सबद्दल सांगितलं, असं काही तुम्हाला वाटतंय तर तुम्ही नक्की एकदा आयुशक्तीला कॉन्टॅक्ट करा. त्यांचा ॲड्रेस आणि नंबर सध्या स्क्रीनवरती फ्लॅश होतोय. मॅम, पुढचा प्रश्न मला तुम्हाला एक असा विचारावा वाटतो की आपण यात आहार सगळ्यात महत्त्वाचा आहे, लाईफस्टाईल सगळ्यात महत्त्वाची आहे, तर लहान मुलं असो किंवा मोठे असो, एक कॉमन फॅक्टर सगळ्यांमध्ये काय असायला हवा, म्हणजे लाईफस्टाईल त्यांची कशी असायला हवी किंवा एक्सरसाइजेस त्यात इन्क्लूड असायला हव्यात का नाही? एक्सरसाइजेस महत्त्वाचे आहेत सगळेच जण सांगतात, पण सध्या सगळ्यांना वेळ मिळत नाहीये, तर कमीत कमी काय करू शकतो आपण?
डेफिनेटली एक्सरसाइज हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे ह्याच्यामध्ये, की आजकाल आपलं जसं लाईफस्टाईल तणावग्रस्त चालू आहे, त्याच्यामुळे कोणत्या डिझीज्ड कंडिशनला आमंत्रण देण्यापेक्षा आपण ऑलरेडी हे सगळे लाईफस्टाईल चेंजेस आधीच पाळले तर आपण तिथपर्यंत जाणारच नाही. त्यामुळे येस, लाईट एक्सरसाइजेस मॉर्निंगमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. तुमची बॉडी हायड्रेटेड ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर अकॉर्डिंग टू Ayurveda आपण योगा करणं किंवा मेडिटेशन करणं, ब्रीदिंग एक्सरसाइजेस असतात, अनुलोम विलोम प्राणायाम करणं, ह्या गोष्टीने, की कारण का जसं IBSचा तसा मूळ कॉज आपण स्ट्रेस, तणाव पकडतो, त्याच्यामुळे तुमचं तसं तर आपण IBSमध्ये गट आणि माइंडचं कनेक्शन असतं, त्याच्यामुळे जोपर्यंत मेंटली तुम्ही हॅपीनेस नाही आहे तोपर्यंत तुमचं गट त्या प्रकारे कार्यरत करत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये प्राणायामचे प्रकार करणं किंवा मेडिटेशन करणं खूप महत्त्वाचं आहे.
मॅम, तुम्ही डाएट कन्सल्टंट आहात, तर एक महत्त्वाचा प्रश्न हा पण आहे की एक बेसिक म्हणजे ज्यांना हा डिसीज नाही आहे आणि होऊ नये पुढे म्हणून त्यांनी एक काय डाएट प्लॅन फॉलो करायला हवा आणि काही गोष्टी ज्या अवॉइड करायला हवा डाएटमधून?
गोष्टी होऊ नयेत म्हणून येस, की जसं मी सांगितलं त्या प्रकारे खूप जास्त जंक फूड, प्रोसेस्ड फूड, मैदा, गहू, गव्हापेक्षा आपण भाकरीवरती शिफ्ट झालेलं कधीही चांगलं, ज्वारीची किंवा मल्टीग्रेन किंवा नाचणी, बाजरी, सगळे रागी वगैरे त्याच्यानुसार आपण करू शकतो. परत वन्स अ वीक आपण फास्टिंग करू शकतो, just to calm down your system, की सुंठाचं पाणी जसं म्हटलं जातं आपण, की सुंठाचं पाणी 1-1.5 लिटर मध्ये टाकून थ्रू आउट the day आपण ते सुंठाचं पाणी पिऊ शकतो, जस्ट एक रेस्ट म्हणून आपल्या पचनसंस्थेला असं करू शकतो. किंवा ओकेजनली कधीतरी चीट डेज ठीक आहेत, पण एव्हरी डे जसं मूग आणि भाज्यांचं पथ्य आपण करू शकतो, भरपूर भाज्या खाणं, फायबर खाणं, बाकी फ्रूट्सचे म्हणजे एक पपाया झाला, मस्क मेलन झालं, अनार झालं, सफरचंद, नॉर्मल जे फळं असतात ती खाऊ शकतो. परत ब्लॅक रेझिन्स, काळ्या मनुका आपण सकाळी अनुशापोटी ही 10 ते 15 ओव्हरनाईट सोक्ट ठेवून आपण सकाळी खाऊ शकतो. तर जस्ट ही एक लाईफस्टाईल जरी फॉलो केली आणि विथ येस की प्रॉपर एक्सरसाइज आणि मेडिटेशनचे प्रकार वगैरे, तर खूप फरक पडतो.
खरं तर आयुर्वेद म्हटलं की त्यात पंचकर्म येतोच किंवा पंचकर्माबद्दल आपण बोलतोच आणि त्याविषयी मला तुम्हाला विचारायचं आहे. मात्र त्याआधी आमच्याकडे एक क्लिप आलेली आहे ज्यांनी आयुशक्तीमधून उपचार घेतलेले आहेत, तर त्यांची एक क्लिप आम्हाला प्रेक्षकांना दाखवायची.
मेरा नाम सतिंदर कौर सबरवाल है। 55 एज है मेरी। मेरे को 15 साल से IBS का प्रॉब्लम था, जो अभी मैं आयुशक्ति से दवाई ले रही हूँ तो 3 महीने में काफ़ी फ़र्क पड़ा है। मुझे नींद की भी बहुत प्रॉब्लम थी, जो अभी मुझे थोड़े दिनों से अच्छी नींद आ रही है बिना दवाई के। तो यहाँ आने से मुझे काफ़ी फ़र्क पड़ा है, मतलब कंट्रोल में आ गया मेरा IBS।
Ma'am, जसं मी आधीही सांगितलं की आयुर्वेद म्हटलं की पंचकर्म येतोच, तर पंचकर्माद्वारे आपण इरिटेबल बॉल सिंड्रोमवर काही उपचार करतो का आणि आयुशक्तीमध्ये पंचकर्म कशा प्रकारे होतं?
येस, आपण डेफिनेटली करू शकतो. जेव्हा खूप जास्त लूज मोशन्स होतात तेव्हा नाही, पण एक पचनसंस्था स्टेबल झाली की एक 40-50% पेशंटला बरं वाटतंय, खूप आव नाही पडत आहे आणि एक नॉर्मल फंक्शनिंग चालू झालं आहे, तर जसं मी मगाशी सांगितलं की आपल्याला आतमधला कचरा, टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी म्हणून डिटॉक्स किंवा पंचकर्म हे करावंच लागतं. तर अकॉर्डिंग टू पेशंटची जी प्रकृती आहे, बॉडी कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याच्यानुसार आपण डेफिनेटली फुल बॉडी डिटॉक्सिफिकेशन आपण आयुशक्तीमध्ये करतो.
हां मॅम, जसं मेन ब्रांच आयुशक्तीची मुंबईमध्ये आहे, सगळ्यांना माहिती आहे, मात्र सगळ्यांना मुंबई येणं शक्य नाही आहे. तर जे लोक बाहेर राहतात किंवा त्यांना जवळपास शहरं असतील जिथे आयुशक्ती आहे तिथे त्यांना उपचार करता येतील, तर कुठे कुठे आयुशक्तीच्या ब्रांचेस आहे आणि कुठे कुठे प्रेक्षक आमचे उपचार घेऊ शकतात?
मुंबई पकडून आयुशक्तीचे आपले 30पेक्षा जास्त ब्रांचेस आहेत. नोएडाला आहे, अहमदनगर, पुणे, नाशिक, परत आपले आउट ऑफ इंडिया पण आपले ब्रांचेस आहेत युरोप आणि USमध्ये. किंवा जर आजूबाजूला तुमच्या सेंटर्स नसतील तरी आपण व्हिडिओ कन्सल्टेशन आयुशक्तीच्या वैद्यांसोबत करू शकतो. जसं आपलं हे नाडी परीक्षा असतं तसं आपण आयुशक्तीनुसार फेस रिडिंगनुसार पण आपण वायुपित्त कफ जी प्रकृती आहे ते आपण बघू शकतो. त्यामुळे जर जमत नसेल स्वतः सेंटरला यायला तर आपण निश्चितपणे video consultation, phone consultation online करू शकतो.
अगदी मॅम. त्यामुळे जर तुम्हाला वेळ नसेल की तुम्ही तिथे जाऊन अपॉइंटमेंट घेऊन तिथे जाणं तुम्हाला शक्य नसेल, तर तुम्ही नक्कीच अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि व्हिडिओ कन्सल्टेशनद्वारे तुम्ही तुमच्या आजारावर उपचार करून घेऊ शकता. त्यासाठी सध्या तुम्हाला स्क्रीनवरती जे नंबर्स दिसत आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि अपॉइंटमेंट घेऊन व्हिडिओ कन्सल्टन्सीद्वारे तुम्ही नक्कीच या उपचाराला सुरुवात करा. खरं तर मॅम, खूप छान वाटलं तुम्ही इथे आल्यात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान असं मार्गदर्शन या इरिटेबल बॉल सिंड्रोमवर दिलं. खूप खूप धन्यवाद.